भंडारदरा धरण पाणलोट क्षेत्रातील रिंग रोडचं काम सध्या युद्ध पातळीवर सुरू असून त्याची आज माजी खासदार सदाशिव लोखंडे यांनी पाहणी केली. त्यानंतर त्यांनी माध्यमांशी संवाद साधला. ते म्हणाले की रिंग रोडसाठी तत्कालीन मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी सुमारे 100 कोटी रुपयांचे निधी उपलब्ध करून दिला, असा दावा श्री लोखंडे यांनी केला आहे. ते पुढे म्हणाले की अकोले तालुक्यात पर्यटनदृष्ट्या विकास होण्यासाठी आपण हे रस्ते जर चांगले केले तर या भागात पर्यटक वाढतील आणि स्थानिकांना रोजगार उपलब्ध होईल, ही त्यामागची भूमिका होती. त्यामुळे आपण सर्वप्रथम रिंग रोडसाठी निधीची मागणी सरकार दरबारी केली आणि तो निधी मंजूर झाला. याचे खरे श्रेय हे मलाच आहे. आमदार म्हणून डॉक्टर किरण लहामटे यांनीही प्रयत्न केले असतील, पण पहिली मागणी आपण केली, त्यामुळे श्रेय हे आमच्या मुख्यमंत्र्यांनाच जाते, यात काही शंका नाही, असंही लोखंडे म्हणाले. यावेळी बाजीराव दराडे, एकनाथ यादव, बाळासाहेब मालुंजकर, गणेश कानवडे, अनिल वाकचौरे आदी उपस्थित होते. आज दिनांक न्यूज मराठीसाठी श्री.
राज्याचे मुख्यमंत्री, माजी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांच्या ज्यावेळेस मी खासदार होतो त्यावेळेस आम्ही पाठपुरावा केला. राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब आणि आदिवासी विकास मंत्री गावित साहेब यांना आम्ही मागणी केली त्या संदर्भात आणि त्यांनी 100 कोटी रुपये रिंग रोडसाठी दिले. अनेक योजना 300 कोटी रुपये त्यांनी आदिवासी भागासाठी दिलेले आहेत. आणि खास करून अकोला तालुक्यामध्ये रिंग रोडच्या रूपाने पर्यटनच्या लोकांना, आदिवासी लोकांना रोजगार उपलब्ध होण्याचं हे पहिलं काम होतं करण्याचं की रिंग रोड आणि कॉन्क्रीटकरण रस्ते जर झाले तर अकोल्याच्या शेतकऱ्यांना आणि युवकांना त्यापासून रोजगार उपलब्ध होईल. आणि त्या संदर्भात आम्ही पाठपुरावा केला. आज त्यांना काम 80% पूर्ण झालेलं आहे, पण हे काम चालू असतानाच मला वाटते शासनाकडे निधी कमी पडला. आता मी पुन्हा शासनाकडे मुख्यमंत्री, दोन्ही उपमुख्यमंत्री मागणी करणार आहे, लवकरात लवकर हे काम पूर्ण करून लोकांसाठी 80% काम पूर्ण केलेलं आहे, परंतु 20% त्यांना निधी नसल्यामुळे मी त्याचा पाठपुरावा करून लवकरात लवकर ह्या रिंग रोडचं काम पूर्ण करण्याचा प्रयत्न करणार. त्या संदर्भात आमचे सहकारी माझे मित्र बाजीराव दराडे, आमचे उपजिल्हा प्रमुख, शहर प्रमुख आणि सर्व कार्यकर्ते, सामाजिक काम करणारे कार्यकर्ते यांचा सतत पाठपुरावा असल्यामुळे या ठिकाणी आपल्याला यश आलं. आणि गेले अनेक वर्ष हा मतदारसंघ जरी आदिवासी असेल तरी विकासाच्या संदर्भात महाराष्ट्रामध्ये पर्यटनच्या दृष्टीने सर्वात एक नंबर तालुका असेल तर आपला अकोला तालुका असेल पर्यटनचा. ते विकासाच्या संदर्भात आपण प्रयत्न करू, ह्या भागाचा विकास करू.
त्यानंतर हा जो रिंग रोड आहे, या रिंग रोडला डॉक्टर लहामटे जे आमदार आहेत, तालुक्याचे लोकप्रतिनिधी आहेत, ते सांगतात की यासाठी मी 96 कोटी रुपये आणलेत असा ते दावा करतायत. काय सांगाल तुम्ही?
या ठिकाणी मला वाटतं विजयकुमार गावित मंत्री होते, या ठिकाणी एकनाथ शिंदे साहेब आहेत, या ठिकाणी देवेंद्र फडणवीस साहेब आहेत. आता त्यांनी एक आमदार असल्यामुळे आम्ही बोलत नाही की त्यांनी मागणी केली, पण आमच्या पहिल्या मागणीला त्यांनी पाठिंबा दिला, त्यांनी ऑर्डर केली आणि त्याचा आता शासनामध्ये आमदार असेल तर त्याचं सहकार्य असेल, आम्ही बोलणार नाही, पण ती कल्पनाच आमची होती आदिवासी भागामध्ये रिंग रोडच्या रूपाने लोकांना रोजगार मिळावा हे संदर्भात ह्या तिन्ही नेत्यांनी आम्हाला मदत केली, त्याचा उल्लेख. त्या संदर्भात लहामटे साहेब जरी बोलत असेल की आम्ही प्रयत्न केले असावा, पण श्रेय जे आहे हे संपूर्ण श्रेय एकनाथ शिंदे साहेब असतील, गावित साहेब असेल, देवेंद्र फडणवीस साहेब असेल, याचा पाठपुराव्यामुळेच हे झालेलं आहे.
दुसरी गोष्ट अशी की तुम्ही मगाशी म्हटले की आमचे सहकारी बाजीराव दराडे यांनी सुद्धा यासाठी प्रयत्न केलेत. बाजीराव दराडेंनी अलीकडेच एक पत्रकार परिषद अकोल्यामध्ये घेतली आणि असं सांगितलं की अकोले तालुक्यामध्ये जी काही खासदारांनी दिलेली कामं असतील किंवा एकनाथ शिंदेंनी जी काही कामं दिलेली असतील, ह्या कामांसाठी जो काही मार्चच्या वेळेस जो निधी द्यायला लागत असतो त्या ठेकेदारांना ज्यांनी काम घेतलं असेल त्यांना तो सगळा निधी जो आहे तो डॉक्टर लहामटे यांनी अडवला आहे. त्यांनी तोंड पाहून या ठिकाणी काही लोकांना निधी दिला आहे, यांना दिलेला नाही, असा एक आरोप त्यांनी या ठिकाणी केला आहे. काय सांगा?
आमचं मत आहे की ज्यांनी काम केलं असेल त्यांना निधी, राजकारण न करता, कोणत्या पक्षाचा ठेकेदार असेल, कोणतरी काम केलंय, आता त्याला मी पैसे 3 कोटी रुपये मिळाले असेल आणि 300 कोटी कामं झाली, आता ज्यांनी कर्ज घेतलं, लोकांचे पैसे देणं आहे आणि कोणत्याही गटातटाचा न राहता ते पैसे देणं शासनाचं काम आहे आणि त्या संदर्भात आम्ही शासनाकडे पाठपुरावा करू.
तुम्ही मगाशी म्हणाला की अकोले तालुक्याच्या पर्यटन विकासाला चालना मिळावी यासाठी रिंग रोड साठी तुम्ही प्रयत्न केले आणि एवढा मोठा निधी आणलाय. भविष्यामध्ये काय कल्पना आहे? कारण सरकार तुमचं आहे, एकनाथ शिंदे सरकारमध्ये आहेत आणि तुमचं सरकार आहे शिंदे गटाचं, या ठिकाणी शिंदे गट पण त्यामध्ये सामील आहे, शिवसेना जी आहे त्यामध्ये. तर भविष्यामध्ये काय संकल्पना आहेत की अकोल्याच्या पर्यटन विकासासाठी वाढ व्हावी या दृष्टिकोनातून काय संकल्पना आहेत तुमच्या?
आमचं मत आहे की प्रत्येक गावामध्ये रिंग रोड झाल्यानंतर ॲग्रो टुरिझमच्या नावाने प्रत्येक आता लोकांना शहरामध्ये पुणा जवळ आहे, आपल्याला नाशिक जवळ आहे, कल्याण जवळ आहे, अशा ठिकाणी पर्यटन आपल्या भागामध्ये यावं. आज कॉन्क्रीटच्या हॉटेलमध्ये राहण्याची इच्छा नाही, परंतु ग्रामीण लुक आणि ग्रामीणचं जेवण घेण्यासाठी लोक तयार आहे, पण त्यासाठी राहण्यासाठी चांगले रूम पाहिजे. आम्ही ॲग्रो टुरिझमच्या दरम्यान प्रत्येक गावामध्ये एक 50 रूम्स आणि त्यामध्ये सेवा देणाऱ्या ज्या महिला असतील, त्या आदिवासी असेल, आदिवासी मुलं असेल, होतकरू मुलं असतील, त्यांना कॅटरिंगची, त्यांना मॅनेजमेंटची, त्यांना गाड्याची ह्या ठिकाणी सुविधा जर दिली तर आपण हॉटेलमध्ये मोठा 5 जण 10,000 रुपये देतो, 2,000मध्ये आपण जर जेवण, राहण्याची सोय आणि रिटर्न देखील खुश होतील. शनिवार, रविवार आणि सुट्टीच्या दिवशी आपलं जे 50